नमस्कार मित्रांनो, trc मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, बॉलिवूड अभिनेत्री हुमा कुरेशी हिच्या भावाची हत्या करण्यात आली. दिल्लीतील निजामुद्दीनमध्ये पार्किंगवरून हुमाचा भाऊ आसिफ कुरेशीची हत्या झाल्याने खळबळ उडाली आहे. आता हुमा कुरेशी हिच्या वडिलांनी मध्यरात्री नेमके काय घडले हे सांगितले आहे. ज्यावेळी दिल्लीकर रात्री झोपायला जात होते त्यावेळी ही घटना घडली आहे. दिल्लीच्या निजामुद्दीन भागात ही हत्या झाली. हुमा कुरेशीच्या वडिलांनी थेट संपूर्ण घटनाक्रमच सांगून टाकलाय आणि आरोपींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. हुमा कुरेशीचा भाऊ आसिफ दररोजप्रमाणे आपल्या कामाहून घरी आला. यावेळी त्याने बघितले की शेजाऱ्यांनी त्याच्या घराच्या दरवाजाबाहेरच स्कूटी लावली आहे. यानंतर त्याने शेजाऱ्यांना त्यांची स्कूटी काढण्यास सांगितली. मात्र शेजाऱ्यांनी गाडी काढणे सोडा, उलट याला शिव्या घालण्यास सुरुवात केली. यावेळी काही लोक देखील जमली. मात्र काही कळण्याच्या आतच हुमाच्या भावावर दोघांनी हल्ला चढवला. काही वेळातच हुमाचा भाऊ रक्तबंबाळ झाला. अनेकांनी त्याला रुग्णालयात दाखल केले, मात्र तोपर्यंत त्याचा जीव गेला. पोलिसांनी या प्रकरणी दोघांना ताब्यात घेतले आहे. आता याबद्दल बोलताना हुमा कुरेशी हिचे वडील सलीम कुरेशी म्हणाले की, मी घरी झोपलो होतो आणि मला फोन आला की आसिफची हत्या झाली आहे. दोन लोकांनी मिळून ही हत्या केली आहे. या लोकांसोबत त्याचा अगोदर वाद झाला आणि त्यानंतर त्याला मारहाण करण्यात आली. स्कूटी हटवण्यावरून हा वाद झाला. आसिफला दोन पत्नी असून तो हॉटेलमध्ये चिकन सप्लाय करण्याचे काम करतो. त्याचे वय 42 आहे. दोषी कोणीही असो, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी हुमा कुरेशी हिच्या वडिलांनी केली. आसिफ हा हुमा कुरेशी हिचा चुलत भाऊ असून दिल्लीमध्ये त्यांचं घर जवळच आहे. पोलिसांकडून या हत्येचा तपास केला जात आहे. अचानक भांडण करताना ही हत्या झाली की अगोदरच संपूर्ण कट रचण्यात आला होता, याची माहितीही आता पोलिसांकडून घेतली जात आहे.